शेगावमधील सर्वात शेवटचा पार्ट म्हणजे आपण चाललो होता कृष्णाजींचा मळा. मित्रांनो, कृष्णाजींचा मळ्याकडे जाण्याच्या पहिले तुम्हाला मी सांगतो कृष्णाजीचा मळ्यामध्ये काय आहे नेमकं. तर तिथं श्री गजानन महाराजांनी जळत्या पतंगावर बसून ब्रह्मगिरीचे गोसावी गर्वहरण केलेले स्थळ ते म्हणजे श्री आपलं कृष्णाजींचा मळा. तिथे गेल्यावर आम्ही डायरेक्ट गजानन महाराजांच्या मूर्तीला दर्शन घेतलं. तिथे महादेवाची पिंड पण होती. आणि हे जे फोटो दिसत आहेत मित्रांनो तुम्हाला, त्या फोटोमध्ये सर्व इथं जे घटना घडली त्या घटनेचं पूर्ण या एकदा एका फोटोमध्ये सर्व त्यांनी दाखवलेलं आहे. तर आणि हा जो परिसर आहे हा अति सुंदर परिसर आहे इथला. आणि बाहेर गेल्यावर हे जे झाड दिसतं ना मित्रांनो तुम्हाला, तर या झाडाखाली असे म्हणतात की श्री गजानन महाराज बसत होते. प्रस थोड्याच वेळात मी काकांना भेटलो, तर काकांनी आम्हाला खूप साऱ्या इथल्या गोष्टीबद्दल माहिती सांगितली. काका म्हणत होते की हे जे झाड आहे ना, तर याच्या झाडाच्या पलीकडल्या बाजूला गजानन महाराज बसत होते. आणि जे हे मंदिरं दिसत आहेत ना तुम्हाला, त्या मंदिरावर त्यांचे पाऊल आहेत म्हणे, ते एक वेळ बघून घ्या म्हणे तुम्ही. काकांना भेटून खूपच आनंद झाला. त्यांनी दिलेल्या माहितीमुळे आम्हाला इथं.